शिरपूर शहरातील इदगाह नगर कब्रस्तानजवळ रात्रीच्या वेळी दोन गटात झालेल्या वादातून एका तरुणावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदरची घटना बावीस मार्च रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी संशयित अरबाज उर्फ समीर हसीर पठाण आणि नदीम फारुख शेख यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या हल्ल्यात आवेश भिका शेख हा जखमी झाला आहे. त्याच्यावर संशयिताने धारदार ब्लेडने मानेवर आणि उजव्या हाताच्या दंडावर वार केल्याने गंभीर जखमी झाला. दाखल फिर्यादीनुसार आवेश भिका शेख वय तेवीस हा तरुण आपल्या मित्रांसोबत ईदगाह नगर कब्रस्तानजवळ उभा असताना अरबाज आणि नदीम हे रिक्षा घेऊन आले असता त्यांनी आवेश आणि त्याच्या मित्रांना रस्त्यातून बाजूला व्हायला सांगितले. यावरून त्यांच्यात वाद झाला आणि अरबाजने आवेशवर ब्लेडने वार केलेत. नदीमनेही त्याला मारहाण केली आणि शिवीगाळ केली. या हल्ल्यात आवेश गंभीर जखमी झाला असून त्याच्या मानेवर आणि उजव्या हाताच्या दंडावर जखमा झाल्या आहेत. आवेशला त्याच्या मित्रांनी तातडीने उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलंय. तिथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी दाखल गुन्ह्याचा तपास police head constable Chetan Sonawane करीत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.